Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस अधिक वाढत असून प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रचाराचं तापमान चांगलाच वाढलाय. येथील प्रमुख उमेदवार संकेत भासे आणि कोयल कणेरीकर या दोघांच्या समर्थकांकडून जोरदार रॅली, पदयात्रा आणि घराघरांमध्ये जाऊन मतदारांशी संपर्क साधण्याचं काम सुरू आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्यासाठी सुद्धा कमल चिन्हाचा प्रचार सुरू आहे. प्रभागातील विविध भागात सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत प्रचाराचा गडगडाट सुरू असून मतदारांमध्येही निवडणुकीबाबत उत्सुकता दिसतीये. संकेत भासे यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विकास कामांचा मुद्दा पुढे करून त्यांचा प्रचार वेग घेत आहे. दरम्यान उमेदवार संकेत भासे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आत्मविश्वास व्यक्त करत प्रभागातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे, विजयाची शुभ संकेत दिसत आहेत असं सांगितलंय.
तुम्हाला मिळतोय.
नाही, अतिशय हा माझा घरातला असा हा सगळा संपूर्ण परिवार म्हणजे माझा प्रभाग म्हणजे माझं कुटुंबच आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद संपूर्ण माझ्या नागरिकांकडून मला मिळतोय. त्यांचे आशीर्वादसुद्धा माझ्यावरती चांगल्या प्रकारचे आहेत. मागील पाच वर्षाने पाच वर्षामध्ये सातत्याने या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास करण्यामध्ये आम्ही या ठिकाणी यशस्वी झालो आणि भविष्यातसुद्धा जी काही प्रलंबित कामं छोटी मोठी बाकी असतील ती सुद्धा कामं करण्याचा प्रयत्न येत्या पाच वर्षामध्ये आम्ही करू. त्यामुळे नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय.
कर्जत नगर परिषदेतील दहा प्रभागांमध्ये सुद्धा आपली मोर्चेबांधणी आहे, काय सांगाल?
दहा प्र
प्रभागांमध्ये कशा पद्धतीने प्रचार?
नाही, अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण संपूर्ण कर्जत शहरामध्ये आहे. कारण आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील, माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील, आमची संपूर्ण प्रशांतदादा ठाकूर, संपूर्ण महायुतीची जी काही टीम आहे यांच्या माध्यमातून चांगला विकास या कर्जत शहराला लाभलेला आहे. मागील पाच वर्षामध्ये कर्जत शहराचा झालेला कायापालट हा कर्जतच्या जनतेला माहिती आहे. कर्जतची जनता ही अतिशय सुज्ञ जनता आणि विकासाला प्राधान्य देणारी जनता आहे. त्यामुळे आमच्याकडे जे काही उमेदवार उभे आहेत ते अतिशय सुशिक्षित असे उमेदवार आम्ही प्रत्येक पॅनलमध्ये चांगल्या प्रकारचे सुशिक्षित उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. त्यामुळे नागरिकांचा, जनतेचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि नक्कीच महायुतीचा विजय तुम्हाला तीन तारखेला झालेला या ठिकाणी दिसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.